सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीत विशिष्ट पक्षाला मतदान करण्यासाठी पैसे वाटप करणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांच्या सुमारास पोलीस कॉन्स्टेबल अजित सूर्यकांत माने, नेमणूक M I D C police Thane, हे घरकुल पोलीस चौकीच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की रोहन सुनील सोमा, वय अठ्ठावीस, राहणार योगेश्वर नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर, हा पैसे वाटप करत आहे. त्यावरून पोलीस कॉन्स्टेबल अजित माने यांनी रोहन सोमा याला ताब्यात घेतला असता त्याच्याजवळ एक पिशवी आढळून आली. या पिशवीत वेगवेगळ्या लोकांची नावं लिहिलेला एक पांढरा कागद, आठ खाकी लिफाफे आणि ऐंशी हजार रुपये रोख रक्कम, त्यामध्ये पाचशे रुपये दराच्या एकशे साठ नोटा मिळून आल्या. याबाबत त्याला विचारणा केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यावरून पोलीस कॉन्स्टेबल अजित माने यांची खात्री झाली की रोहन सोमा हा विशिष्ट राजकीय पक्षाला मत द्यावं यासाठी पैसे वाटप करण्याच्या उद्देशानं ऐंशी हजार रुपये रोख रकमेसह मिळून आला. त्याच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक इंगळे हे करतायत.